Kolhapur ते गगनबावडा या मार्गावरील अपघातादरम्यान जखमींना तातडीनं उपचार मिळण्यासाठी तसंच करवीर, panhala, राधानगरी आणि गगनबावडा तालुक्यातील रुग्णांना ग्रामीण भागातच उत्तम दर्जाचे उपचार व्हावेत या हेतूनं बालिंग्यामध्ये सुरू झालेलं रेणुका मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल उत्तम पर्याय ठरेल, असे उद्गार आमदार चंद्रदीप नरके यांनी काढले. करवीर तालुक्यातील बालिंगा इथं रेणुका मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. Kolhapur गगनबावडा मार्गावर बालिंगा इथल्या महादेव मंदिराजवळ सर्व प्रकारच्या उपचारांची सुविधा असलेलं रेणुका multispeciality hospital and ICU सुरू झालंय. या हॉस्पिटलचा शुभारंभ आमदार चंद्रदीप नरके, गोकुळचे संचालक अजित नरके यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. ग्रामीण भागात रुग्णसेवेचा उत्तम अनुभव असलेल्या डॉक्टर अनिल पाटील यांनी हे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सुरू केलंय याचा आनंद आहे, असं सांगून आमदार नरके यांनी ग्रामीण भागातील रुग्णांना आता कोणत्याही व्याधीवरील उपचारासाठी शहरात जाण्याची गरज नाही, असं सांगितलं. दरम्यान डॉक्टर अनिल पाटील यांनी नरके बंधूंचा सत्कार केला. या हॉस्पिटलमध्ये अद्ययावत ट्रॉमा सेंटर, ICU, ventilator, इकोची सोय, हाडांच्या विकारावरील सर्व उपचार, रक्तदाब, मधुमेह, सांधेदुखी, कंबरदुखी, एंडोस्कोपी, पोटाचे विकार, कान नाक घसा नेत्रविकार, फिजिओथेरपी, एक्सरेसह महिलांच्या प्रसूतीविषयक सर्व सेवा आणि उपचार तसंच लहान मुलांच्या आजारांवरील उपचार सुविधा उपलब्ध असल्याचं डॉक्टर अनिल पाटील यांनी सांगितलं. रुग्णांच्या सेवेसाठी 24 तास लॅब आणि रुग्णवाहिकाही असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. उद्घाटन प्रसंगी doctor Amar Desai, doctor Swapnali Desai, doctor Prakash Magdum, doctor Satish Patil, doctor Vitthal Patil, doctor Nilesh Karpe, Amol Patil यांच्यासह परिसरातील डॉक्टर्स उपस्थित होते.